आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गारगोटी ते कसबा वाळवे बाचणी मार्गावर उद्यापासून सकाळी साडे अकरा वाजता नियमित एस टी बस सुरू होणार. भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते सातापा धनवडे यांच्या मागणीला यश. गारगोटी ते मुदाळ तिट्टा बिद्री कसबा वाळवे ते बाचणी या मार्गावर शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी उद्यापासून सकाळी साडे अकरा वाजता नियमित एस टी बस सुरू करण्यात येईल, अशी माहिती गारगोटी आगाराचे वाहतूक निरीक्षक प्रसाद पाटील यांनी दिली. या मार्गावर वेळेवर बसेस येत नसल्याने मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हाल होत होते. या मार्गावर त्वरित बसेस सुरू कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते सातापा धनवडे यांनी Maharashtra राज्य परिवहन मंडळाचे कोल्हापूरचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रशांत बाळकृष्ण गुरव यांना एका निवेदनाद्वारे दिला होता. या मार्गावर एस टी बसच्या फेऱ्या कमी असल्याने विद्यार्थ्यांना शाळेला जाताना दाटीने व उभ्यानेच प्रवास करावा लागत होता. शाळा कॉलेज सुटल्यानंतर दुपारी उन्हामध्ये विद्यार्थ्यांना उपाशीपोटी बसची तासनतास वाट पाहत उभे राहावे लागत होते. याची दखल घेऊन एस टी महामंडळाने उद्यापासून गारगोटी ते बिद्री कसबा वाळवे बाचणी या मार्गावर सकाळी साडे अकरा वाजता शालेय विद्यार्थ्यांसाठी एस टी बस सुरू करण्यात आली आहे. याबाबतचे लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना दिले आहे. हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे विद्यार्थी प्रवासी वर्गातून अभिनंदन होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.